आपण पाहत आहात मैशाळ येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांचा प्रचार शुभारंभ मैशाळ येथे जिल्हा परिषद उमेदवार नीलम महादेव दबडे टाकळी पंचायत समिती उमेदवार मोहिनी प्रमोद वाघमारे तसेच म्हैसाळ पंचायत समिती उमेदवार कविता गणेश निकम यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला या प्रसंगी आमदार डॉक्टर खाडे यांनी उपस्थित कार्यकर्ते व मतदारांशी संवाद साधत विकासाभिमुख नेतृत्वाला पाठिंबा देण्याचे आवाहन केले स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम व प्रामाणिक प्रतिनिधी आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले कार्यक्रमास परिसरातील नागरिक पदाधिकारी कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रचार शुभारंभाच्या निमित्ताने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा रंगमंच चालू झाली आता शेवटचा माघारी घ्यायचा शेवटचा दिवस आहे उद्यापासून सात दिवस आपल्याला प्रचाराला मिळतात त्यामुळे आज मी म्हैसाळमध्ये आहे म्हैसाळमध्ये पण आमचे चांगले तगडे उमेदवार इथं दबडे असतील निकम असतील आणि मला वाटतं वाघमारे मॅडम आहेत नरवारचे आहेत असे तिन्ही उमेदवार तगडे उमेदवार इथं लागलेले आहेत टाकळी बरोबरचे आणि ह्या दृष्टिकोनातून आज मैसाळचा जर विभाग बघितला सगळा बघितला तर आज इथं जो जवळजवळ बाबा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जवळजवळ म्हैसाळा ह्या परिसरातली ह्या जिल्हा परिषद गटातली कामं झालेली आहेत राहिलेली कामं पंचवीस टक्के आहेत आता जे उमेदवार इथे येणार आहेत तिने यांना सगळ्यांना जनतेनं हेच विचारावं हो की आता दहा पंधरा वर्षामध्ये आपण आमच्या गावासाठी किती पैसा आणणार किती विकास केला विकास हा महत्वाचा आहे विकास सेंटर करून आपण सगळ्यांनी मतदान करावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही विनंती करायचा आलेलो आहे आणि सगळ्या माता बहिणी आणि सर्व मतदार बंधूंना सगळ्यांना माझी विनंती आहे विकासाबरोबर आपण चला विकास, विकास थांबणार नाही महाराष्ट्र थांबणार नाही त्याचा विकास थांबणार नाही त्या दृष्टिकोनातून आपण पाच तारखेला कमळा पुढचं बटन दाबायचं आहे आणि कमळाला आणि ह्या सर्व उमेदवारांना आमच्या मतदिका आपण त्यांना निवडून द्यायचं आहे एवढीच विनंती धन्यवाद